धोत्री शाळेस माजी विद्यार्थ्यांकडून व्हाईट बोर्ड व साऊंड सिस्टीम भेट. माझा गाव माझी शाळा माझा स्वाभिमान या उपक्रमांतर्गत सिटीजन ग्रुपकडून धोत्री जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस सहा व्हाईट बोर्ड व अद्ययावत साऊंड सिस्टीम भेट देण्यात आली. गावातील आजी माजी शिक्षक, मुख्याध्यापक, प्राध्यापक, पोलीस, ग्रामसेवक अशा विविध क्षेत्रातील नोकरदार यांच्या योगदानातून शाळेस व्हाईट बोर्ड व साऊंड सिस्टीम सुपूर्द करण्यात आली. या प्रसंगी दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी जयश्री सुतार, वळसंग बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी गुरुबाळ सनके, केंद्र प्रमुख पवार वनमाणे, धोत्री गावचे सरपंच वैशालीताई पाटील, उपसरपंच सुधीर चौगुले, मुख्याध्यापक रेवणसिद्ध शिरसेडकर, हनुमंत चौगुले, राजकुमार पाटील, लक्ष्मण बिराजदार, मल्लेशा वनमाणे, राजकुमार भटकर, शशिकांत शिरसेडकर, शांतय्या स्वामी, सुरेश बिराजदार, सिद्धराम पाटील, ग्रामसेवक स्वामी, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वैजनाथ बिराजदार, अनिल सगरे, अभिजित घागरे यांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी सांस्कृतिक कार्यक्रमात प्रथम क्रमांक मिळवलेले विद्यार्थी उत्कृष्ट कोळीगीत सादर करून उपस्थित लोकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मसुती यांनी केले तर आभार मेटकरी यांनी मानले.